नवरात्रीत 9 दिवस उपवास करताना लक्षात ठेवा 7 गोष्टी. तब्येतीला त्रास न होता करता येईल उपवास आनंदाने. नवरात्रीचा उपवास करताना उपवासाचा त्रास होऊ नये आणि उपवासाचा पुरेपूर फायदा व्हावा यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं असतं. अनेकांना उपवास केल्यानंतरही शारीरिक त्रास उद्भवतात, तर काही जणांना पूजा करूनही मानसिक शांती लाभत नाही. बेसिक नियम पाळले तर 9 दिवस छान आनंदात जातील आणि घरातही आनंददायी वातावरण राहील. पहिलं, काही लोक 9 दिवस उपवास ठेवू शकत नाहीत. त्यांनी सप्तमी, अष्टमी, नवमी हे व्रत करायला हवेत. याला त्रिरात्र व्रत असे म्हणतात. उपवासाच्या दिवसात वागण्या बोलण्यात नम्रता, उदारता हवी. नेहमी उत्साहाचं वातावरण असावे. 2. उपवास ठेवलेल्या व्यक्तीने काम, क्रोध, मोह यांपासून दूर राहायला हवं. मनावर नियंत्रण ठेवावे. अपशब्द वापरू नये. कोणाचंही मन दुखावलं जाईल असे वागू बोलू नये. उपवासाच्या दिवसात रागावर नियंत्रण ठेवा. 3. नवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ यांसारखे पदार्थ खाणे टाळा. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही शिंगाड्याचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, वरईचे तांदूळ, राजगिऱ्याचं पीठ, खिचडी, साबुदाण्याची खीर असे पदार्थ खाऊ शकता. 4. नवरात्रीच्या उपवासात तुम्ही दूध आणि फळांचा आहार घेऊ शकता. याशिवाय फ्रूट सॅलड, फ्रूट ज्यूसचा आहारात समावेश करू शकता. 5. नवरात्रीच्या दिवसात बरेच लोक बटाटा, रताळे, अरबी, सुरण, काकडी, गाजर या भाज्यांचा आहारात समावेश करतात. पनीर, व्हाईट बटर, दूध, तूप पदार्थ आहारात घ्या. 6. उपवास केला असला तरी पाणी भरपूर प्या किंवा नारळ पाणी, फ्रूट ज्यूस घेत राहा. यामुळे शरीर हायड्रेट राहील आणि कसलाच त्रास होणार नाही. 7. उपवासाच्या दिवसात चिप्स, तळलेले पदार्थ, वारंवार चहा, कॉफी घेणं टाळा. यामुळे आतड्यांच्या आरोग्यावर चुकीचा परिणाम होतो. जास्तीत जास्त हेल्दी पर्यायांचा निवड करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील सर्व टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.